ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
तू अशा बातम्या देत आहेस जणू तुझ्यावरच बलात्कार झालाय, अशा भाषेत बदलापूरचे माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांनी बदलापूर अत्याचार घटनेचं वार्तांकन करणाऱ्या एका महिला बातमीदारावर आगपाखड केली आहे. म्हात्रे यांचा निषेध व्यक्त होत असून पत्रकारांमधून तीव्र प्रतिक्रिया उमटू लागल्यात.
आज अंबरनाथ के लगभग सभी पत्रकारों ने वामन म्हात्रे ने जो हमारी महिला पत्रकार मोहिनी के साथ में जो दुर्व्यवहार किया और उसके साथ अपशब्द का इस्तेमाल किया है, प्रयोग किया है, उसके निषेध में हम लोगों ने आज यहाँ पर काली पट्टी बांधी है. उसके निषेध में हम लोग तहसीलदार, पुलिस स्टेशन वगैरह को लेटर देने वाले हैं. उनको अरेस्ट होना चाहिए. मोहिनी का आज चौबीस घंटा हो गया, वो वहाँ पर बैठी है पुलिस स्टेशन में. अभी आज जो है अभी चार बज रहे, तीन बजे तक मैंने उनसे बात किया तो उन्होंने बताया कि अभी तक वामन म्हात्रे के खिलाफ जो है वो कंप्लेंट वो ले नहीं रहे. पुलिस वालों का कहना है कि हम लोग दबाव में हैं. तो हम ये पुलिस वालों से, हम सब पत्रकार ये पूछना चाहते हैं कि पुलिस वाले कौन से दबाव में हैं जो हमारे पत्रकार जो है उनके साथ जो अपशब्द इस्तेमाल किया जाता है और पुलिस विभाग जो है बिल्कुल ही उसका कंप्लेंट नहीं लेती है. क्या क्या पुलिस विभाग जो है इसी तरह से जिस तरह से दो बच्चों का बदलापुर में हुआ और उसके बाद रोष में आके लोगों ने आंदोलन किया, क्या बदलापुर का फिर वही हाल करना चाहती है पुलिस विभाग? और मैं मुख्यमंत्री से और गृह मंत्री से आह्वान करूंगा कि जल्द से जल्द जो है वो मोहिनी का कंप्लेंट लिया जाए, गुना दाखिल किया जाए और वामन म्हात्रे को अरेस्ट किया जाए, चाहे वो शिवसेना के बदलापुर के अध्यक्ष ही क्यों ना हो, उनके खिलाफ गुना दाखिल करके उनको अरेस्ट किया जाए. ये हमारी मांग है. वक्त आने दे, बता देंगे तुझे आसमां, हम अभी से क्या बताए क्या हमारे दिल में है, सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजू है कातिल में. धन्यवाद.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे संवेदनशील आहेत, पण तुमच्या ठाणे जिल्ह्यात तुमच्याच पक्षातील राजकारणी मंडळी जर असे वागत असतील तर दाद कुणाकडे मागायची हा प्रश्न आता उपस्थित होतोय. मी असं कोणतंही वक्तव्य केलेलं नाही. या प्रकरणात माझ्या वक्तव्याचा विपर्यास करण्यात येतोय. आंदोलनाच्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने माहिती पोहोचवली जात होती. बलात्कार या शब्दाचा वापर केला जात होता. नक्की काय झालं याची माहिती घ्या असं आवाहन मी पत्रकारांना केलं, मात्र त्याचा चुकीचा अर्थ घेतला गेला असं वामन म्हात्रे यांनी स्पष्ट केलंय.
त्या ठिकाणी नंतर मोहिनी जाधव या पत्रकार नगरपालिकेच्या इथून आम्ही नगरपालिकेच्या दिशेने जात असताना त्या ठिकाणी आल्या. मी तिला सांगितलं, तू आपल्या गावातली पत्रकार आहे आणि पत्रकार असल्यामुळे तुम्ही दोन तीन दिवस ह्या बातम्या कव्हर केल्या, खरोखरच त्या मुलीवर बलात्कार झाला का नाही याची आपण सर्वांनी शहानिशा करून त्या लोकांना कव्हरेजसाठी तुम्ही त्या ठिकाणी थांबायला पाहिजे होतं. अ, ती थांबली नाही. ती मी आम्ही बोलून ती पुढे गेली आणि ती तर त्या ठिकाणाहून निघून गेली. अ, मग ती मला आता समजलं की ती पोलीस स्टेशनमध्ये आली का मी असं बोललो की मी तुझ्यावर ब-, बलात्कार झालाय का, तू या अशा कव्हरेज केलेल्या बातम्या लावलेल्या आहे. ही गोष्ट खोटी आहे, कारण नसताना ती मला वाटतं स्वतःच्या प्रति प्रसिद्धीसाठी आरोप माझ्यावर करत असेल. मी एक सच्चा शिवसैनिक आहे आणि माझ्या एवढे या बदलापूर शहरामध्ये महिलांसाठी कोणीही कार्यक्रम किंवा हे राबवत नसेल तर तिने माझ्यावर आरोप करताना त्याची शहानिशा करायला पाहिजे. याबरोबर अजून एक त्यांचा कोणीतरी एक पत्रकार होता आणि पत्रकाराला ही भाषा किंवा हे खोटं बोलणं शोभत नाही असं मला वाटतंय. जर खरोखरच तिने तिच्या आईबापाची शपथ घेऊन सांगायची की वामन म्हात्रे याला बोलला, मला जी शिक्षा होईल ती मी भोगायला तयार आहे, नाहीतर मी सुद्धा कायदेशीर कारवाई तिच्यावर, आमच्या सुद्धा कार्यकर्त्यांना तिच्या एक दोन मित्र होते त्या लोकांनी आम्ही पाणी वाटप असताना ती इशारा करून दोघा तिघांना दगड मारायला तिने लावलेले आहे. आम्ही सुद्धा तिच्यावर एफ आय आर दाखल करणार आहोत.
शिवसेनेचे माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यांनी तू अशा बातम्या देत आहेस जणू तुझ्यावरच बलात्कार झालाय असं कथित वक्तव्य त्यांनी काल एका महिला पत्रकाराबाबत केलं होतं. या प्रकरणी बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात त्यांच्या विरोधात ॲट्रॉसिटी अंतर्गत विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय.
देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या, देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या, देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या. अरे भीक नको, पंधराशेची खात्री हवी सुरक्षिततेची, नको पंधराशेची खात्री हवी सुरक्षिततेची. वामन म्हात्रेला अटक झालीच पाहिजे, वामन म्हात्रेला अटक झालीच पाहिजे. देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या, देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस. अरे नापास गृहमंत्री राजीनामा द्या, नापास गृहमंत्री राजीनामा द्या. चकार शब्दाने काही बोलला नाही. माजलगाव मध्ये तिन्ही आरोपी मोठा मोकाट आहे. माजलगावच्या त्या तीन आरोपींना का पीआयने अटक केली नाही? गोपनीयचे अधिकारी असतील त्यांनी दखल घ्यावी, त्यांनी माहिती घ्यावी की माजलगाव मधले आरोपी का अजूनही मोकाट आहेत. त्या पीआय ला पीएसआय ला आम्ही सातत्याने फोन करतोय, सातत्याने बोलतोय, दादा मामा काका करतोय, तो काही माजलगावच्या उदगीरमध्ये नऊ वर्षाच्या चिमुरडीवर बलात्कार झाला, अठरा तास गुन्हा दाखल झाला नाही. आमच्या लातूरच्या बालाजी रेड्डीने जेव्हा पुढे
सुषमा अंधारे यांच्या ठिय्या आंदोलनासह जिल्ह्यातील विविध पत्रकार संघटनांच्या आंदोलनाला अखेर यश आलंय. आकाश सहाणे, स्वानंद मीडिया, बदलापूर.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.